नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि काहीसा गहन विषय घेऊन आलो आहोत. तुमच्यावर कोणी करणी किंवा जादू टोना केला आहे का? हे ओळखणं कठीण असलं तरी काही विशिष्ट चिन्हे आहेत ज्यावरून तुम्ही हे ओळखू शकता. या व्हिडिओमध्ये आपण त्याचं बारकाईने विश्लेषण करू. शारीरिक आणि मानसिक लक्षणे. करणी किंवा जादू टोना झाल्यास काही विशिष्ट शारीरिक आणि मानसिक लक्षणे दिसू शकतात. अनपेक्षित आजार. जर तुम्हाला अचानक कोणतेही कारण नसताना शारीरिक आजार जाणवू लागला असेल, ज्याचे कारण डॉक्टर सांगू शकत नसतील, तर हे करणीचे एक चिन्ह असू शकते. अत्याधिक थकवा. दिवसभर काम न करताही तुम्हाला अतिशय थकवा जाणवतो का? हे करणीचे लक्षण असू शकते. मनात अकारण भीती. तुम्हाला अनपेक्षित आणि अकारण भीती वाटते का? हे मानसिक करणीचे लक्षण असू शकते. वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनातील बदल. करणीमुळे तुमच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनात अचानक काही बदल झाले असतील तर त्यावर लक्ष द्या. ताणतणाव आणि भांडणे. घरातील वातावरण तणावपूर्ण होऊ लागले असेल आणि भांडणे वाढली असतील तर हे करणीचे परिणाम असू शकतात. सपनांमध्ये विचित्र दृश्ये. वारंवार अंधारे किंवा विचित्र स्वप्ने येणे हे देखील करणीचे सूचक असू शकते. आर्थिक हानी. अचानक आर्थिक नुकसान होणे, नोकरीत समस्या येणे किंवा धंदा बंद पडणे याचा संबंध करणीशी असू शकतो. घरातील इतर लक्षणे. तुमच्या घरातही काही विचित्र घडामोडी घडत असतील तर ते करणीचे संकेत असू शकतात. अचानक वास येणे. घरात अचानक काही विचित्र वास येऊ लागल्यास यावर लक्ष द्या, हे करणीचे लक्षण असू शकते. वस्त्रांचे रंग बदलणे. घरातील कपड्यांचा रंग अचानक बदलणे किंवा कपडे खराब होणे हे देखील करणीचे चिन्ह असू शकते. पशुपक्ष्यांची वागणूक. तुमच्या घरातील पशुपक्ष्यांची वागणूक अचानक बदलल्यास ते देखील एक संकेत असू शकतो. धार्मिक उपचार. अनेक धार्मिक पद्धतींनी करणीच्या प्रभावापासून बचाव करता येतो. मंत्र, यंत्र, पूजा यांचा उपयोग करून तुम्ही स्वतःला आणि आपल्या घराला सुरक्षित ठेवू शकता. गुरुजींचा सल्ला. अनुभवी गुरुजी किंवा तज्ज्ञ यांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. ते तुमच्या समस्येचं मूळ ओळखून त्यावर उपाय सुचवू शकतात. मित्रांनो, करणी किंवा जादू टोना हे फक्त अंधश्रद्धा नाही तर एक गंभीर विषय आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही अशा परिस्थितीत आहात तर कृपया योग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि शांतीपूर्वक वर्तन करा.
हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सुरक्षित राहा.